कसे आहात बालमित्रांनो? कधी कधी असे होतं ना, आपल्याला कुठे अपयश आलं तर आपण कारणं सांगतो वेगळी. परीक्षेत अपयश आलं तर अरे त्या दिवशी की नाही मला तापच आला होता, नाही तर पहिला नंबर माझाच. आणि एखाद्या खेळाच्या स्पर्धेत अपयश आलं तर काय म्हणतो बरं आपण, चिटिंगच झाली तिथे. पण असं नसतं बरं का. कुठेही जर आपल्याला यश मिळवायचं असेल तर स्वतःवर विश्वास हवा आणि मेहनत करण्याची तयारी हवी, मग यश आपल्याला मिळतंच. अशीच एका मुलाची गोष्ट सांगणार आहे. अगदी विपरीत परिस्थितीत त्यांनी कसं यश संपादन केलं. आणि सगळ्यात मुख्य सांगायची गोष्ट म्हणजे ही गोष्ट ज्या पुस्तकात मी वाचली त्या पुस्तकाचं नाव आहे निळक्या बोधकथा. त्याचे लेखक आहे श्री श्रीनिवास वैद्य. आणि हे पुस्तक मला तुमच्याचसारख्या एका बालमित्राच्या आईने दिलं. ती मला म्हणाली, काकू तुम्ही इतक्या छान छान गोष्टींचे व्हिडिओज करता ना, मग हे घ्या छान गोष्टीचं पुस्तक मी तुम्हाला देते, यात खूप छान गोष्टी आहे, याच्या व्हिडिओ करा तुम्ही. तर मुलांनो, तुम्ही पण तुम्हाला जर ही गोष्ट आवडली ना तर दुसऱ्यांना नक्की सांगाल. कस जसं आज तिने मला हे पुस्तक दि दिलं म्हणून मी तुम्हाला ही गोष्ट सांगू शकते, हो की नाही? असंच आपल्याला जे जे चांगलं माहिती आहे किंवा कळतं ते नक्की दुसऱ्याला सांगावं. आपला ज्यांनी फायदा झाला त्यांनी दुसऱ्याचाही फायदा होऊ द्यावा. तर चला तर मग सुरुवात करूया त्या गोष्टीला. मायक्रोसॉफ्ट कंपनीत एका बेरोजगाराने चपराशाच्या जागेसाठी अर्ज केला. मानव संसाधन अधिकाऱ्यांनी त्याला परीक्षा म्हणून फरशी पुसायला लावली. त्याची नियुक्ती करण्यात आली. तो म्हणाला, मला तुमचा ईमेल द्या, त्याद्वारे मी तुम्हाला एक फॉर्म पाठवीन. केव्हापासून रुजू व्हायचं हे ते नियुक्तीपत्र तुम्हाला त्यानंतर मिळेल. त्या बेरोजगाराने म्हटलं, सर माझ्याकडे ना कम्प्युटर आहे ना ईमेल. आश्चर्य वाटलं ना? आजकाल तर काय कम्प्युटर, मोबाईल, ईमेल हाच जमाना आहे. तो अधिकारी म्हणाला, I am sorry, तुमच्याजवळ ईमेल नाही तर तुमचं अस्तित्वच नाही, तुम्हाला नोकरी नाही मिळू शकणार. निराश होऊन तो बाहेर पडला. पण ही निराशा क्षणभराचीच होती बरं. त्याच्या मनात एक विचार आला. त्याच्याकडे दहा डॉलर्स होते. तो थेट सुपरमार्केटमध्ये गेला. तिथे त्यांनी दहा किलो टोमॅटो विकत घेतले. ते जाऊन घरी घरी जाऊन त्यांनी ते विकले. त्याचे पैसे दुप्पट झाले. त्या दुप्पट पैशाचे त्यांनी पुन्हा टोमॅटो घेतले. पुन्हा अनेक ठिकाणी जाऊन ते विकले. ते तिप्पट झाले. असं करत करत साठ डॉलर्स घेऊन तो घरी परतला. अशा पद्धतीने आपण जगू शकतो हे त्याच्या लक्षात आले. आता तो दररोज लवकर सकाळी जायला लागला बाहेर आणि रात्री उशिरापर्यंत घरी येऊ लागला. त्यांनी रोज पैसे जमा करून दुप्पट तिप्पट चौपट करत करत त्यांनी एक हातठेला विकत घेतला. त्यानंतर एक ट्रक, नंतर त्याच्याकडे वाहतूक गाड्यांचा ताफाच तयार झाला. पाच वर्षानंतर तो माणूस अमेरिकेतील सर्वात मोठा धान्य वाहतूक कंत्राटदार बनला.
त्याने आपल्या कुटुंबियांसाठी भविष्यासाठी विमा काढायचं ठरवलं. म्हणून एक त्यांनी एका एजंटला बोलवलं, एक प्लान निवडला. सर्व माहिती घेतल्यावर एजंटनी पण त्याला विचारलं, तुमचा ईमेल काय? तो म्हणाला, माझ्याकडे ईमेल नाही. एजंट आश्चर्याने पाहतच राहिला. हो, तुमच्याकडे ईमेल नाही आणि तरी तुम्ही एवढं मोठं साम्राज्य उभं करू शकला. तुमच्याकडे जर ईमेल असता तर तुम्ही या स्थितीपेक्षा कुठल्या कुठे पोहोचला असता याची कल्पना आहे का तुम्हाला? त्या माणसाने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, हो, मायक्रोसॉफ्ट ऑफिसात चपराशी म्हणून राहिलो असतो. आठवलं ना तुम्हाला? तो जेव्हा नोकरीसाठी गेला होता तर तेव्हा ईमेल नाही म्हणून त्याला तिथून बाहेर यावं लागलं होतं. त्या क्षणी जर त्याजवळ ईमेल असता तर तो खरंच नाही का तिथे चपराशीच बनून राहिला असता. ईमेल नाही म्हणून बाहेर आल्यावर त्यांनी परिस्थितीला हार नाही मानली आणि प्रयत्न केले आणि स्वतःला सिद्ध करून दाखवलं. मग काय मुलांनो, तुम्ही पण असंच नेहमी पुढे पुढे जाणार ना? लेफ्ट राईट लेफ्ट राईट, आगे बढो आगे बढो. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा गोष्टीसोबत. तोपर्यंत माझी गोष्ट आपल्या सर्व मित्रांना फॉरवर्ड करा, हं, शेअर करा. आपल्याला जे चांगलं माहीत आहे ते सगळ्यांना सांगायलाच हवं. बरं मग, बाय.